नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं Abhyas Mitra परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, MPSC चं अंदाजित वेळापत्रक जे आहे ते आलेलं आहे. बघा, 2024 मध्ये होणाऱ्या आणि 2025 मध्ये होणाऱ्या परीक्षेचं हे अंदाजित वेळापत्रक असणार आहे. आता पहिली गोष्ट ही सांगतो की अंदाजित वेळापत्रकाचा फायदा काय होतो की आपल्याला समजतं की बाबा प्री झाल्यानंतर मेन्स किती दिवसानंतर आहे, त्यानुसार आपल्याला त्याचं नियोजन करता येतं. आणि जे नवीनच विद्यार्थी त्यांना एकंदरीत समजून जातं की आपल्याकडे पूर्व परीक्षा देण्यासाठी किती वेळ आहे, मुख्य परीक्षेसाठी किती वेळ आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी किती वेळ आहे. तर हे जे अंदाजित वेळापत्रक आहे त्यामध्ये आपल्याला MPSC अंतर्गत घेण्यात येणारी राज्यसेवा घ्या, कंबाईन घ्या आणि त्याचबरोबर इतर परीक्षा घ्या, त्याबाबत माहिती जी आहे ती दिलेली आहे. मग तीच माहिती आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, इथं आता महाराष्ट्र ग्रुप बी ची जी परीक्षा आहे तर ती कधी होणार आहे हे आपल्याला इथं दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र ग्रुप बी म्हणजे कंबाईन गट ब ची परीक्षा जी आहे ती 5 जानेवारी रोजी पूर्वपरीक्षा होणार आहे आणि गट क ची जी पूर्वपरीक्षा होणार आहे ती 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. ठीक आहे, आता आपण जर बघितलं तर हे कोणकोणत्या पोस्टसाठी परीक्षा होणार आहे हे सुद्धा आपल्याला इथं देण्यात आलेलं आहे. तर ग्रुप बीच्या पोस्ट जर आपण बघितल्या, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक. ठीक आहे, आता काही ज्या पोस्ट आहे त्या ऑलरेडी यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या नाहीये. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. काही पोस्ट आपल्याला यामध्ये बघायला मिळत नाही. या पूर्व परीक्षेची तारखा आहे. ठीक आहे, तर ह्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीतच असेल. मग आता यापुढे आपण जाणून घेऊया की बघा, त्यानंतर मात्र इथं जर बघितलं तर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकाऱ्याची जी परीक्षा होणार आहे मित्रांनो, तर ती 16 मार्च 2025 ला होणार आहे. कधी होणार आहे? 16 मार्च 2025. त्यानंतर जर बघितलं तर राज्यसेवेची जी परीक्षा आहे 2024 ची ती 1 डिसेंबर 2024 ला होणार आहे. ठीक आहे, 1 डिसेंबर 2024 ला होणार आहे. मग आता या परीक्षेसाठी आपल्याला या तारखा माहित होत्या सगळ्यांना, तुम्हाला मला माहित होत्या, पण आपल्याला या अंदाजित वेळापत्रकामधून जी महत्वाची बाब समजते ती आपल्याला हे समजतं की 1 डिसेंबरला परीक्षा झाल्यानंतर मुख्य परीक्षा कधी होईल. तर आपली मुख्य परीक्षा जी आहे ती 26 एप्रिल पासून सुरू होणार आहे. बघा, 26 एप्रिल म्हणजे आपल्याकडे तब्बल 5 महिन्याचा कालावधी उरतो. ठीक आहे, 5 महिन्याचा कालावधी आहे मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी आणि एक चांगला कालावधी. बघा, मुख्य परीक्षा ही शेवटची आपण जर बघितलं तर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार होणारी राज्यसेवेची मुख्य परीक्षा असणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचंय तर आपल्याला 5 महिन्याचा जवळपास कालावधी मिळतो, एक 4-5 दिवस कमी आहे, पण 5 महिन्यामध्ये तुमची प्रॉपर तयारी जी आहे ती होणार आहे. ठीक आहे, तर 26 तारखेपासून आपली जी आहे ती राज्यसेवेची मुख्य परीक्षा सुरू होणार आहे 2024 ची. ठीक आहे, तर 26 एप्रिल 2025 ला. मग त्यानंतर तुमचे जे काही कंटिन्यू पेपर आहे ते होतील मुख्य परीक्षेचे. त्यानंतर जर आपण बघितलं तर महाराष्ट्र वन सेवा मुख्य परीक्षा जी आहे तर ती कधीपासून सुरू होणार आहे? तर ती 10 मे 2025 पासून सुरू होणार आहे. म्हणजे राज्यसेवेची मुख्य परीक्षा 26 एप्रिल पासून सुरू होईल 2025. आणि आपण जर बघितलं तर जी काही राज्यसेवेसोबतच जी वनसेवेची परीक्षा होणार आहे त्याची मुख्य परीक्षा जर आपण बघितलं तर 10 मे रोजी 2025 ला सुरू होणार आहे. ठीक आहे, तर मग आता वनसेवेच्या मुलांना देखील आपण जर बघितलं तर 5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी मिळतोय तयारी करण्यासाठी. त्यानंतर बघा MPSC अंतर्गतच जी काही इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची एक्झाम होणार आहे तर त्याची मुख्य परीक्षा आपण जर बघितलं, आता बघा आपण राज्यसेवेची म्हणतो पण खऱ्या अर्थाने त्या एक्झामला काय म्हटलं पाहिजे, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा, कारण त्या अंतर्गत राज्यसेवेचे तर पेपर होताच, त्याचबरोबर वनसेवा, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, कृषी सेवा यांचे देखील पेपर होतात. मग आपण जर बघितलं तर इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची प्रिलिम 1 डिसेंबर रोजी होईल, मात्र मुख्य परीक्षा 18 मे 2025 ला होणार आहे. म्हणजे 5 महिन्यापेक्षा परत एक जास्त कालावधी आपल्याला मिळतो. आणि याच दिवशी कृषी सेवेची मुख्य परीक्षा जी आहे ती सुद्धा होणार आहे. यानंतर पुढे जाऊया. बघा मित्रांनो, आपण जर इथे बघितलं तर 2025 ची नव्या पॅटर्नने होणारी राज्यसेवेची परीक्षा कधी होईल? तर बघा मित्रांनो, 2025 ची जी तयारी करत आहे मुलं, ठीक आहे, नव्या पॅटर्ननुसार, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार जी मुलं तयारी करत आहे तर त्या मुलांसाठी जाहिरात येणार आहे 2025 ला, ठीक आहे, जानेवारी 2025 ला जाहिरात येणार आहे. म्हणजे जानेवारीच्या आपण जर बघितलं 2025च्या पहिल्याच महिन्यात जाहिरात येईल आणि त्यानंतर 28 सप्टेंबर 2025 ला मित्रांनो राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे 2025 ची. आणि मग त्यानंतरची जर आपण बघितलं तर मुख्य परीक्षेचा कालावधी जो आहे तर तो आपल्याला प्रॉपर इथं दिलेला नाहीये, तो अजून जाहीर करण्यात आलेला नाही. तर मुख्य परीक्षेचा कालावधी जो आहे तर तो आपण राज्यसेवा, त्याचबरोबर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर ज्या काही वेगवेगळ्या पोस्ट असणार आहे, कृषी सेवा, ठीक आहे, त्यानंतर अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा, ठीक आहे, निरीक्षक वैधमापन शास्त्र मुख्य परीक्षा, महाराष्ट्र वनसेवेची मुख्य परीक्षा यांच्या कोणाच्याच तारखा ज्या आहे ते दिलेल्या नाही. ठीक आहे, फक्त आपल्याला जे आपण म्हणूया महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित परीक्षा जी आहे 2025 ची तर त्याची फक्त आपल्याला पूर्व परीक्षेची तारीख दिलेली आहे 28 सप्टेंबर. यानंतर पुढे जाऊया मित्रांनो, परत बघा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी याच्या प्रथम वर्गाची परीक्षा 2025 मध्ये 12 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे. त्यानंतर बघा कंबाईन ग्रुप बी ची परीक्षा जी 2025 ची आहे ती 9 नोव्हेंबर 2025 ला होणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर कंबाईनची परीक्षा जी एप्रिल मे जून या दरम्यान व्हायची ती आता डायरेक्ट कधी वर गेलेली आहे तर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहे, 9 नोव्हेंबरला, ठीक आहे, 2025 मध्ये. म्हणजे तब्बल आपण जर बघितलं तर एक वर्षानंतर, आजपासून जर बघितलं तर जवळपास एक वर्षानंतर काय कोणती परीक्षा असेल तर कंबाईनची ग्रुप बी ची परीक्षा असेल. त्यानंतर बघा ग्रुप सी ची परीक्षा कधी होणार आहे तर ग्रुप सी ची परीक्षा जी आहे तर ती 30 नोव्हेंबरला होणार आहे 2025 साठीची. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर ग्रुप बी ची 2024 ची परीक्षा कधी होणार आहे, तर 2024 ची परीक्षा होणार आहे 5 जानेवारीला. ठीक आहे, 2025 ची 9 नोव्हेंबरला. दोन्ही परीक्षा 2025 वर्षामध्येच होणार आहे. आणि ग्रुप सी ची जर बघितलं तर 2 फेब्रुवारीला 2024 ची परीक्षा, ठीक आहे, आणि 2025 ची परीक्षा 30 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण सगळ्या इथं जे काही तारखा आहे, जे काही अंदाजित वेळापत्रक जे आहे ते बघितलेलं आहे. त्यानुसार आता हे अंदाजित वेळापत्रक समोर ठेवून आपल्याला काय करायचं आहे, तर प्लॅनिंग करायचं आहे. ठीक आहे, आता बरेचसे मुलं जे आहेत ते राज्यसेवेची तयारी करत आहे. राज्यसेवेची बिंदास व्यवस्थितपणे तयारी करा, व्यवस्थित पेपर द्या. तुमच्याकडे मुख्य परीक्षेसाठी मित्रांनो 5 महिने असणार आहे. 5 महिन्याचा कालावधी, 5 महिन्याचा वेळ जो आहे तो आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, तर आपण बघितलं या अंदाजित आपल्याला तारखा ज्या आहे त्या देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला सगळ्यांना इथं समजलं असेल. आपण जर बघितलं तर मुख्य परीक्षेचा एक दिनांक सांगायचा राहून गेला होता, जो ग्रुप बी आणि ग्रुप सी चा आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. तर बघा, ग्रुप बी ची जी काही आता पूर्व परीक्षा होणार आहे कंबाईन गट ब ची, ती परीक्षा 5 जानेवारी 2025 ला होणार आहे. त्याची मुख्य परीक्षेचा दिनांक आहे 1 जून 2025. तर 1 जून 2025 ला मुख्य परीक्षा होणार आहे मित्रांनो ग्रुप बी ची. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जर आपण बघितलं तर जवळपास एक 5 ते 6 महिने, 5 महिन्याचा कालावधी तुम्ही धरून चला की आपल्याला परफेक्ट 5 महिन्याचा कालावधी इथं सुद्धा मिळतो ग्रुप बीच्या तयारीला. आणि ग्रुप सी ची परीक्षा जी आहे जी 2 फेब्रुवारीला होणार आहे ती 29 जूनला होणार आहे मुख्य परीक्षा. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथंही आपल्याला जवळपास 5 महिन्याचा कालावधी मिळतो. म्हणजे या वर्षीच्या ज्या काही एक्झाम होणार आहे त्या एक्झाम नंतर आपल्याला आयोगाने 5 महिने मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी दिलेले आहे. त्यामुळे जोरदार पद्धतीने अभ्यासाला लागा, मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही इझिली यश मिळवू शकता. एवढा वेळ आपल्याकडे आहे. कारण आपण ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये जर बघितलं तर पेपर 2चा सिलेबस जो आहे तो सेम जीएसचा सिलेबस आहे, त्याचा आपल्याला भविष्यामध्ये फायदा होणार आहे. ठीक आहे, मग थांबूया आपण इथं. तुमचा जर काही डाऊट वगैरे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, थांबूया इथं. काही मदत लागत असेल तर बिंदास तुम्ही अभ्यास मित्राच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता. चलो, bye bye everyone, have a nice day, Jai Hind.